नगरपालिका निवडणुकीत या जिल्ह्यातील जनतेने काँग्रेसला भरभरून मतदान केल्याने आमचा विजय झाला. त्याचप्रमाणे महापालिका निवडणुकीतही जनतेने काँग्रेस पक्षावर प्रेम करीत प्रचंड मताधिक्य दिले होते. मात्र जनतेच्या प्रेमाचा आम्ही सन्मान करू शकलो नाही. त्यामुळेच महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांचा पराभव झाला. आम्ही काही चुका टाळल्या असत्या तर निवडणूक जिंकलो असतो, हे आमची चूक आहे. त्यामुळे आम्ही चुकलो, आम्ही चंद्रपूरकरांची माफी मागतो, या शब्दात विधिमंडळ नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीत येथे सर्वाधिक तीस नगरसेवक असताना देखील काँग्रेसचा पराभव झाला. जनतेच्या मतदान रूपी कोलाबा आम्ही सन्मान केला नाही, असेही वडेट्टीवार म्हणाले. मतदारांनी काँग्रेसला जनमत दिल्यानंतरही महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीत पराभव झाला. त्यासाठी मी चंद्रपूरकर जनतेची माफी मागतो. केंद्रीय नेतृत्वाने अर्थात हायकमांडने मला किंवा माझ्या गटाकडे महापौर उपमहापौर पदाची जबाबदारी दिली नव्हती. तरीही मी पक्षासाठी प्रामाणिक काम केले. पक्षाचे सर्व नगरसेवक एकत्र होते, मात्र आमचीच कुठेतरी चुकी झाली आणि त्यामुळेच आम्ही महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक जिंकू शकलो नाही. या पराभवाची अनेक कारणे आहेत. आता ही कारणे सांगणे योग्य नाही. आमच्या हातातोंडाचा घास हिरवला गेला. सत्ता स्थापनेत आलेल्या अपयशावर विचिंतन करावे लागेल. तिकीट वाटपात थोड्या चुका झाल्या. तिकीट वाटप ही सामूहिक जबाबदारी होती. चंद्रपूरकरांनी आम्हाला भरभरून सहकार्य करीत कौल दिला होता. त्यामुळे मी चंद्रपूरकरांची माफी मागतो. तिकीट वाटपात चुका झाल्या नसत्या तर आज चाळीस नगरसेवक निवडून आले असते. महापौर पदाच्या निवडणुकीत ताठर भूमिका न घेता शिवसेना व वंचित बहुजन आघाडी यांना सामावून घेतले असते तर आमचा विजय नक्की होता. आम्ही चुकलो, आम्ही चंद्रपूरकरांची माफी मागतो. काही चुका टाळणे ही आमची सामूहिक जबाबदारी होती, मात्र आम्ही आपसात भांडत राहिलो, त्यामुळे देखील आम्हाला संख्याबळ जुळवण्यात यश आले नाही, अशी प्रामाणिक कबुलीच वडेट्टीवार यांनी दिली. पक्षाने एका नेत्याकडे संपूर्ण निवडणुकीची जबाबदारी सोपवली असती तर कदाचित निकाल वेगळा असता, असेही वडेट्टीवार म्हणाले. दरम्यान वडेट्टीवार यांच्याकडे पहिला महापौर पदाची जबाबदारी सोपवली असती तर कदाचित चित्र वेगळे असते, अशाही प्रतिक्रिया येथे व्यक्त होत आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.